तर सगळं या टायटल यूज करते ताई या आणि तुम्ही जी मालिका केली त्याच्यामध्ये तुम्ही एक बिझनेस वुमन दाखवले आणि याच्यामध्ये ग्रुप ते कॅरेक्टर शिफ्ट आणि किती एन्जॉय करता येतात ही फेज आणि ही भूमिका मजा या काय असतं प्रत्येक भूमिका आपण कुठेतरी प्रत्येक भूमिकेत थोडंसं स्वतःचं रिफ्लेक्शन बघत असतो ॲट द सेम टाईम आपल्याला अरे ही बाई अशी कशी वागू शकते असं पण वाटत असतं त्याच्यामुळे ती ती भूमिका अंगी वाणवून त्याच्यातलं म्हणजे आपण बोलूयात तसं थोडंसं मी मेथॉडिकल ॲक्टर आहे त्यामुळे मी जेव्हा भूमिका करते तेव्हा मी त्याचा एक पहिल्यांदा काय म्हणूया एक बॅकस्टोरी लिहिते माझ्यासाठी एक निबंध लिहिण्यासाठी किंवा आत्ता मला ही शुभा किल्लेदार वयाच्या दर पंचावन्न अठराव्या वर्षी भेटते तर ह्या पंचावन्न वर्षापर्यंतचा शोभा किल्लेदारचा काय प्रवास होता हे मी माझ्यासाठी नेहमी ते लिहिते की तिचं काय एज्युकेशन असेल ती स सोसायटी त्या कुठल्या स्तरातली आहे तर तशा रीतीने मग तुमचं काय गुढ्या तुमचा तुम तुम आंधिकाभिनय असेल किंवा साधारणतः तुमचं सा, तुम सा, तुम सा, तुम सा, जेश्चर्स असतील तुमची जे, वेशभूषा असेल त्याच्याबरोबर तुम्ही जाऊ शकता आणि मला प्रत्येकच माझी भूमिका करताना खूप मजा येते बस आता ही शुभा किल्लेदार करण्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे आणि मला खूप मज्जा येते काम करताना सोबत मंगेश कदम आहेत जे स्वतः आहे। एक प्रतिम अभिनेते आहेत सहज डायलॉग बोलायची पद्धती त्यांची जी शैली आहे ना खास शैली स्वतः एक दिग्दर्शक असल्यामुळे एक खूप छान तो ना सीन मध्ये असं मस्त एक रंग भरतो तर खूप मजा येते मला ना, ना, नाही आणि कुठल्याही कलाकार जर तुमचा को ऍक्टर जर चांगला असेल तर तुमचं कलाकाराचं काम आपोआप एनान्स होतं आणि निवेदिताचा आत्ता इतका वर इतक्या वर्षांचा अनुभव मालिकांचा सिनेमाचा तो म्हणजे आणि ती आम्हाला इतकं कम्फर्ट करते ॲक्टर म्हणून की सतत रिहर्सल करणे रिहर्सल मला वाटत नाही आता फार रिहर्सल करत असेल सिरियल त्यामुळे छान वाटतं तुम्हाला काय करायचंय कुठे जायचं आहे कुठे पोहोचायचं आहे हे त्या तिथे ठरतं शेवटच्या श्रेट इट्स इज रिहर्स कारण मी स्वतः कुठे थोडे थोडं असल्यामुळे असल्यामुळे मॅम व्हेरी कम्फर्टेबल डूईंग रिहर्सल्स आणि तोही तसा असल्यामुळे आम्हाला ती मजा येते त्याचा जो विषय आहे की आई आणि बाबा रिटायर होत आहे त्याने कलाकारांचं आयुष्य खूप जास्त बुद्धी असतं कारण तुमचं स्केड्युल खूप काट असतं काम सतत चालू असतं ह्या सगळ्या दुकानाकीच्या आयुष्यामध्ये असं एका पॉईंटला कधी वाटलंय का की आता थोडंसं थांबावं आणि थोडंसं निवांत आयुष्य जगावं असं कधी आहे मी माझ्या बाबतीत सांगायचं तर सांगेन आम्ही अशा प्रोफेशनमध्ये आहोत जिथे रिटायरमेंटचं एजच नाही आम्ही इतक्या आमचं हे प्रोफेशनच इतकं ग्रेट आहे की आज अशोक कुमार बघतात ते ऐंशीव्या वर्षापर्यंत काम करत होते अशोक सरावा सत्याहत्तराव्या वर्षेसुद्धा एक मालिकासुद्धा करतात सो आमच्या प्रोफेशनला दर इज नो एज फॉर रिटायरमेंट जी तुम्हाला वाटेल तितकं तुम्ही काम करत राहा अशा आणि परत काय आहे नऊ ते पाच आपण एकच काम सतत करतोय असं पण नाही प्रत्येक वेळेला तुम्ही वेगळं काम करता त्याच्यामध्ये नाविन्य आहे वेगळा चॅलेंज आहे वेगळी को ॲक्टर्स आहेत वेगळी माणसं आहेत वेगळी टीम आहे तर आमच्या प्रोफेशनमध्ये रिटायरमेंट मला वाटत ती मी घेईन मला हा मी गॅप घेईन की चला आता वर्षभर आपण जरा दुसरं काहीतरी करू बघू पण तरी पुन्हा मला नाटक करावं असं मला पुन्हा पालिका करावीशी वाटता मला पुन्हा एखादंच रेवासा करावंसं वाटतं त्यामुळे ह्या प्रोफेशनमधनं मला वाटत नाही मी कधी रिटायर होऊ शकतं कला म्हणतं कधी रिटायर होतं असं मला हांप्रतिम ते एकदम खुश लीना एकदम खुश झाली आणि त्यांनी विहिता मॅडम इतकं कौतुक केलं आणि तुम्हाला की तुमच्यामध्ये केमिस्ट्री ह्या ह्याच्यातून दिसते प्रोमोमधून दिसते त्यामुळे तुम्ही या सिरियलमध्ये ऑलरेडी तरुण गेलात हे मला प्रोमो बघतानाच मला कळत आहे तर ते जास्त महत्त्वाचं असतं ना तुम्ही नुकतंच एक कास्टिंग एक निवेद असे मंगेश करून ते नवरा बायको पण वाटले पाहिजे त्यांच्या इतक्या वर्षाचा प्रवास वाटला पाहिजे त्या दृष्टीने मला महत्वाचं वाटते ही रिॲक्शन लीनाची अशोक पहिलं म्हणजे अशोकची रिएक्शन अशी होती प्रोमो बघितलं की प्रोमो छान झालाय एपिसोड बघूया <laughs> सो प्रोमोने <laughs> तुमची जबाबदारी वाढली प्रोमो चांगला केलाय ना एपिसोड चांगला केलाच गेला, गेला पाहिजे असं त्याची रिॲक्शन म्हणजे अनिकेतला बेसिकली त्याला खूप आवडला हा प्रोमो पण त्याला खूप आवडला आणि तो दोन्ही प्रोमो इस्पेशली तो फ्लॉवरवाला प्रोमो तर त्याला जास्त आवडला त्याने मला सांगितलं की हा खूप छान ह्या शूज मला प्रोमो आवडला त्याची रिॲक्शन तो मुळात खूप वाचतो खूप बघतो त्यामुळे त्याला मला तो मला म्हणाला की एंडला ती जी बुटांची जी फ्रेम आहे दोघांच्या हातात आणि तिकडे जो कॅमेरा जातो तो म्हणाला हे सर्वात उत्तम आहे इथे कळतं की तुम्हाला अख्ख्या सिरियलमध्ये काय म्हणायचं आहे म्हणजे ज्या बुटापासून सुरू झाली आणि त्या बुटावरतीच परत तुम्ही येऊन त्या प्रोमोची प्रोमोचा एंड केला ही त्याची रिॲक्शन होती आणि आम्हाला बाकी पण बऱ्याच प्रेक्षकांकडनं इव्हन स्टार प्रवाच्या पेजवरती पण प्रोमोवरती आमच्या डोळ्यात पाणी आलं नुसतं प्रोमो बघून आमच्या डोळ्यात पाणी आलं असे जेव्हा तुम्हाला रिॲक्शन आहे तेव्हा तुम्हाला कळतं की आपण कुठेतरी करेक्ट रस्त्याने जातो परंतु तुम्ही ज्या काही सासूच्या भूमिका साकारल्या त्यांना पाहून बऱ्याचशा सुनांच्या किंवा था मुलींच्या अशीच सासू साधवा मला हे विचारायचं की प्रत्येक मालिकेमध्ये जेव्हा तुमची अशी भूमिका आहे तेव्हा त्या मालिकेतला सासर खूप छान पण तुम्ही जेव्हा खरोखर सासरी आला तेव्हा तुमचं सासू आणि सासर कस सासर मी तुला सांगते मला असं वाटतं मी गेल्या जन्मी काहीतरी पुण्यकर्म केलं होतं सांगता नवरा त्याबरोबरी मी सासर कारण आपल्या देशांमध्ये लग्न हे दोन व्यक्तींमध्ये होत नाही ते दोन कुटुंबांमध्ये होते त्या दोन कुटुंबांचं एकत्र येणं असतं आणि मला तर इतका म्हणजे माझे सासरे तर आय कॅनॉट बाबा होते ते अशोक नैवेदिता अशा जोरात हाक मारायची पण हिंमत करू शकत नव्हता कारण ते त्याला नेहमी म्हणायचे मी तुझ्या आईशी कधी असं वाटतं ना तू बघितलायस सो so, ही एवढं बॉम्ब मला आमच्या बाबांनी दाखवली अनफॉर्च्युनेटली माझे वडीलही खूप लवकर गेले आणि माझे सासरेही खूप लवकर गेले त्यांचाही मला फार सहवास मिळाला नाही पण माझ्या नंदा आणि माझ्या माझी मोठी नणन ज्या अमेरिकेला असतात त्या तिथेही आत्ता माझी मालिका बघत आहेत अशोकची मालिका बघतायत अशोकची मोठी बहीण आहे ती आता ऐंशी वर्षाची इवन माझी म्हटली नणन मंगला सुटल ते आता माझे प्रत्येक गोष्ट काम बघतात आणि खूप कौतुक त्या सगळ्यांना माझ्या कामाबद्दल आहे आणि म्हणजे माझी जाऊ स्मिताजी ती माझी फक्त जाऊ नाही तर ती माझी मैत्रीण आहे त्यामुळे पण माझे ती सगळे माझे पोतणे तर बोल सराफ फॅमिली आणि माझी माहेर म्हणजे माझी मोठी बहीण माझी मेहुणे माझी भाजी माझा भाऊ ह्या सगळ्या ह्या दोन्ही कुटुंबांनी ना आ, आ, काय म्हणूया मला हे करिअर करायला किंवा मला एक अभिनेत्री म्हणून पुढे जायला खूप प्रोत्साहन दिलं आहे जेव्हा तुमची तुमचं होम फ्रंट जेव्हा एक आ, आ, रिसेप्टिव्ह असतं आणि तुम्हाला इतकं जेव्हा ते पाठिंबा देतात आणि इतकं एन्करेजमेंट देतात तर तेव्हाच तुम्ही बाहेर पडून अशा रीतीने काम करू शकता की तुमचं काम तेवढं अप्रिशिएट होतं